अवधूताय वा.
दिगंबरायै वादुता अवधूतायै वा.
दिगंबराय वादता अवधूताय वा.
दिगंबरायै वादता अवधूतायै वा.
दिगंबराय वादता अवधूताय वा.
दिगंबरायै वादता अवधूतायै वा.
दिगंबराय वादता अवधूताय वा.
दिगंबरायै वादता अवधूतायै वा.
दिगंबराय वादता अवधूताय वा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गुणसदृशेनं तत्त्वमसादि लक्षणम्
एकं नित्यमचलं सर्वादि साक्षभूतं
भवातीतं दुर्लयं सद्गुरुस्तं नमामि. नित्येश्वर निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं
नमामि. मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा
गुरुनादि नादिचे गुरु परं दैवतं गुरु परं तरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय. आनंदाय नमो नमः. परात्पराय नमो नमः. अविनाशाय नमो नमः. दिगंबराय नमो नमः. जय जय सद्गुरु कैवल्य दानी, विषय विरक्त भव मोचनी, दासाचे जन्म मरण खंडोनी, निज पदा पाववीशिया.
सद्गुरु महाराज की जय. हा निजात्म बोध ग्रंथ या ठिकाणी जीवाच्या हिताचा हितोपदेश सद्गुरूने आपल्या शिष्याला सांगितलेला आहे. तर सद्गुरू म्हणतात की बाबा, शिष्या म्हणतो, देवा, या जीवाला उद्धरून आणि चांगल्या
संख्या 5 वाडी जी O कडून इनकमिंग कॉल ओळखला.
जय जय सद्गुरु अनाथनाथा,
माझा दीनाचा बंधू आहे, जीवाचा तारक, भवार्णवातून तारणारा सखा कोण असेल तर दत्तात्रय प्रभू आहे. त्या देवाला माझा नमस्कार असो.
जय जय सद्गुरु भक्त पालका, जय जय सद्गुरु ब्रह्मांड नायका, जीवासी मोक्षे पददायका, देशी तू ज्ञान सूर्या.
माझा ज्ञानाचा सूर्य, जसं की सूर्य हा सूर्य उगवल्याच्या नंतर जसा या सर्व रात्रीचा अंधाराचा नाश होतो, तसा दत्तात्रय प्रभू प्रसन्न झाल्याच्या नंतर अज्ञानाचा नाश करून ज्ञानाचा सूर्य उगवून या जीवाला मोक्ष देण्याचं काम ज्ञान भक्ती वैराग्याचा बोध देतात म्हणजे.
जय जय सद्गुरु आदि कारणा, जय जय सद्गुरु सुख निधाना, जय जय सद्गुरु आनंद कंद ब्रह्मानंदा देवादिका गम्या.
देव कसा आहे तर देवाधिकाला आगम्य आहे, आनंदाचा कंद आहे, सर्व कारणाच्या आधी कारण आहे, तो सर्व परात्पर आहे, असा आहे म्हणजे ईश्वराचं स्वरूप. ते ते स्तुती करू लागले.
जय जय सद्गुरु सह्याद्रिवासी, जय जय सद्गुरु सगुण विलासी, अवतारुणी ऋषी वंशासी भक्त तारिले असंख्याती.
सह्याद्रीच्या ठिकाणी राहून अवतार कार्य संपादन करीत असते वेळेस सह्याद्री ठिकाणाच्या ठिकाणी राहून नाना प्राणा अनंत प्रकाराचे भक्त, अनंत भक्ताला ज्ञान दिला, अनंत भक्ताचा उद्धार केला, अनंत वेश करून अनंत जीवाला उपदेश केला. असं तुम्ही त्या ठिकाणी राहून जीवाला उपदेश करता, जीवाचा उद्धार करता, असे विनंती करू लागले.
जय जय सद्गुरु कृपा सिंधू परलोकीची लोकीचा तू करीशी बोधू, सृष्टी अवतारला करावया छेदू जन्म मरणाचा.
जन्ममरणाचा छेद करण्यासाठी, जन्ममरणाचं छेदन करून टाकण्यासाठी या पृथ्वीवर तुमचा अवतार झालेला आहे म्हणून विनंती करू लागले देवाला.
जय जय सद्गुरु पूर्ण निधाना, भावे आलू लोटांगणा, माझे मस्तकी श्री चरणा बैसावे स्वामिया.
अशा सद्गुरूला मी साष्टांग नमस्कार करतो, भावे प्रमाण तुम्हाला लोटांगण घालतो. तर कृपा करून देवा माझ्या आता या अंतःकरणाच्या ठिकाणी बसून हा ग्रंथ आहे ते मला स्फूर्ती करून हा ग्रंथ करण्यासाठी सहाय्य करावे असं देवाला विनंती करू लागले.
माझे या मनाचे चोजे परिपूर्ण करावे सहज, निजात्म बोध निज गुज बोलवावे मज करविया.
माझ्या मनामध्ये जो संकल्प आहे हा निजात्म बोध ग्रंथ करण्याचा जो मी या ठिकाणी प्रयत्न करीत आहे देवा, हे मनातला जे माझा हेत आहे तो हेत माझा पूर्ण करा अशी विनंती करू लागले ग्रंथ करता.
हरुषे हे बोबडे बोले ते ते दावी अक्षी बोल, ज्ञान बदवावे सखोल प्रांजळ करोनिया.
माझे बोबडे बोल आहेत देवा म्हणले, तर तू त्या ठिकाणी संतोष होऊन मला मायेची ओल दाखवून हे माझे बोबडे बोल देवा पावन करून घ्या असे ते विनंती करू लागले.
जैसे धेनु वत्सासे की माता जैशी बालकाशी, पानावरसे प्रेम राशी तैसे मज तोषवावी.
एक माता आपल्या बाळाला जसं प्रेम देते तसेच प्रकारानं धेनू म्हणजे गाय आपल्या वासराला जे प्रेम राहते त्याप्रमाणे.